मंगलमूर्ती मोरया. गणपती देवताभ्यो नमः. पुष्पमालित्यानि समर्पयामि. प्रारंभे विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानात भरोणी बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवे, हे रम्मा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवे. गणपती देवताभ्यो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं नमस्करोमि. हरे ओम नमो गणानंत वा गणपती गुंगवामहे प्रियानंत वा प्रियपती गुंगवामहे निधीनंत वा निधिपती गुंगवामहे बसो मम आहमजासी गर्मदम्मः त्वमजासी गर्मदम्मः. नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. हा घ्या. टोपी नाही, टोपी ती आहे नाही.
अरे दादा, आपल्या कपडावर
हा ठीक आहे ना, घ्या घ्या, नसलं तर काय हरकत नाही. एक मिनिट. ओम नमो गंधद्वारां मालित्यानि समर्पयामि. गणपती महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता जीवनाचे, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदरा सुसंदुराचे, कंठे रणगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुंकुम केशोरा, हिरे जडितो मुकुटा शोभतो बरा, झुंझुनते नापुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, चळवळ सुन्न वक्र तुंडा नयना, आश्रमाचा वाटपाये सगना, संकष्टे पावावे निर्वांगी रक्षावे सुरहर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. चरणीच्या घागरिया.
रुंजण वाजाते तेने नाचे देवा अंबर गरजाते ताता थैयक थैयक नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. कापूर लावा. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी. मंदारमालं कपालकाय कपालमालं शिवशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूर दीपं धूपं समर्पयामि. जलेन शुद्धीकरणं महा. ओम जद्दीन तवजन्तरे वास्तानि धर्माणि प्रमाण्यासां तेनाकं महिमाना सचन्ते त्रिपुर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसयसाय नमो वैश्रवणाय कुर्महे. समेव कामान् काम कामायं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं सुराज्यं वैराज्यं पारमेष्टं महाराजमध्यधीमयं समन्तपदाय एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. गणपती महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तवती पालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज. खाली ठेवून द्या, प्रसाद ठेवा. प्रसादार्थं मिष्टान्न नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार करा. हा चालेल. घ्या सर. हा दादा.
चलो.
ने ने नेम बस झालं ना, माझी योग आहे.
फोटो घेऊन
युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लिओ गणेशोत्सव या मंडळामध्ये आहोत. आपण बघितली सध्या इथे आरती झाली आणि या आरतीला शहरातील माजी नगराध्यक्ष शरद सेठ अग्रवाल हे उपस्थित होते, आपल्यासोबत ते आहे.
पाच काउंट पंधरा.
आपण जाणून घेऊ की आज गणपतीची आरती तुम्ही केली आहे, काय सांगाल?
गणपती बाप्पाची आरती करणे हे आपलं सर्वांचं सौभाग्य आहे. एक हिंदुत्व सण आणि एक या माध्यमातून मिळालेल्या ज्या चालना आहेत आणि ज्या आपल्या आयुष्यातलं पुढं आपण काय करावं या माध्यमातून आपल्याला एकत्र येऊन मंडळात येऊन मित्रत्वाच्या नात्यानं आपण सर्व गोष्टी इथं राबवतो आणि त्या गोष्टी राबवताना आपल्याला आयुष्यात जे जे काम पडतील तसे मित्र मिळतात, मंडळ मिळतो, प्लॅटफॉर्म मिळतो आणि हिंदुत्वाच्या हिशोबानं एकत्रित करण्यासाठी हा उत्सव अत्यंत महत्त्वाचा आहे.
शांतता समितीची बैठक झाली, त्यामध्ये तुम्ही सर्वांना आवाहन केलं की डीजे मुक्त अभियान आपल्याला राबवायचं आहे.
शंभर टक्के डीजे मुक्त अभियान राबवणं आपलं कर्तव्य आहे, परंतु काही मुलांचे काही मंडळांचे विचार, त्यांच्या उत्सुकता हे लक्षात घेता काही मंडळांनी काही मुलांनी केलं तर ते काही वागळं होणार नाही. डीजे बंद करणं हे आपलं कर्तव्य आहे, आपल्या वाद्यावर जाणं आपलं कर्तव्य आहे, परंतु डीजे फक्त आपल्या एकाच हिंदूसाठी बंद होणं हे जरुरी नाही. त्या दिवशी मी शांतता कमिटीत बोललो, किंवा शांतता कमिटी फक्त एकाच समाजासाठी नाही, आपण जे शांतता भंग करतात त्यांना तर काही म्हणतच नाही, आपण आपल्याच लोकांना म्हणतो. तर माझं शांतता कमिटीचे सदस्य या नात्यानं सर्वांना विनंती आहे, जोपर्यंत होईल डीजे टाळा, नाही होत असेल तर आपल्या उत्साहासाठी आणि आपल्या खुशीसाठी योग्य माहोलमध्ये आपण राहा, काहीच प्रॉब्लेम नाही.
मंडळामध्ये अनेक नवयुवक जुळलेले असतात, तर मग युवकांना काय संदेश द्याल?
युवकांना माझा एकच संदेश आहे, निर्व्यसनी राहा, स्वस्थ राहा आणि आपल्या आयुष्याच्या यशस्वी वाटचालीकडे आपण चला.
खूप खूप धन्यवाद. हे होते माजी नगराध्यक्ष शरद सेठ अग्रवाल. आपण लिओ हेल्थ क्लबचे सदस्य आहेत, त्यांच्याशी बातचीत करू.
उदय उगले आहेत आपल्यासोबत. सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की लिओ हेल्थ क्लब आणि लिओ गणेशोत्सव मंडळ हे कधी स्थापन झालं?
हे दोन हजार साली आदरणीय रविकांत दादा पाटील संस्थापक अध्यक्ष आहेत मंडळाचे, यांच्या यांनी हे मंडळ स्थापन केलेलं आहे. आता सध्या परिस्थिती या विषयाला पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्षापासून हे मंडळ बसत आहे. मध्यंतरी आमचं मंडळ जिममध्ये बसत होतं, परत एक चौ बारा वर्षापासून आम्ही चौकात परत बसवत आहे आणि तत्कालीन आमचे अध्यक्ष मयूर पाटील आहे.
पंचवीस वर्षापासून हे जे लिओ गणेशोत्सव मंडळ आहे, लिओ हेल्थ क्लब सुद्धा याद्वारे चालतो, तर हे एक नावारूपाला आलेलं मंडळ आहे.
हो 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 हो
तर या मंडळाच्या माध्यमातून काही सामाजिक उपक्रम राबवले जातात.
हो हो अ, आमचे आदरणीय रविकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनात आम्ही नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असतो. आम्ही जवळजवळ पंचवीस तीस उपक्रम आतापर्यंत राबवलेले आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही dance competition, body building competition, fashion show याच्या माध्यमातून आणखी बरेचसे युवकांना प्रेरणा मिळेल किंवा ते पुढे जातील, त्यांना सहकार्य करत राहतो. आता आमचे क्रिकेट स्पर्धेचं नियोजन चालू आहे. आम्ही डिजिटल इंडियाला, डिजिटल स्कूलला सहभाग करण्यासाठी आदरणीय रविकांत दादांनी पाच नंबर शाळेमध्ये जी गव्हर्नमेंटची आहे त्याच्यामध्ये दादांनी कम्प्युटर आणि स्क्रीन दिलेली आहे. त्याच्यानंतर एक मुलगी होती, तिचं शिक्षणाकरता तिला पाच वर्षासाठी दत्तक घेतलेलं आहे. स्पोर्ट्सचे जे काही लोक येतात त्यांना दादांनी इक्विपमेंट्स दिलेले आहेत. आमचं एक जिम चालते, त्याच्या माध्यमातून पोरांना नवीन नवीन कॉम्पिटिशन म्हणा किंवा त्यांना पुढे जाण्यासाठी शारीरिकदृष्ट्या आणखीन मजबूत होण्यासाठी आम्ही सहकार्य करत राहतो. आणि आता रक्तदान शिबिर झाले, त्यानंतर एक शववाहक वाहन आम्ही रेल्वे स्टेशनला दिलेलं आहे. याच्यानंतर वह्या वाटप, पुस्तक वाटप आमचे नेहमी चालत राहतात. रुग्णांना भोजन वाटपामध्ये आम्ही सहकार्य करत राहतो. असे बरेचसे उपक्रम आहेत. आणि विशेष म्हणजे आता मागे पूर आला होता कोल्हापूरला, तर त्याच्याकरिता आम्ही निधी गोळा केला होता, तो आम्ही शासनापर्यंत पोहोचवला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये. याच्यानंतर आता एक शवपेटी ग्रामीण भागात आपल्या उपलब्ध नाही होत, तर त्यासाठी आमच्या मंडळामार्फत शवपेटीचं नियोजन केलेलं आहे. आणि भरपूर काही सांगण्यासारखं आहे, पण दादांची शिकवण आहे काही सांगावं काही ठेवावं. आणि एक सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शासनाने आता शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करणं सुरू केलेलं आहे. आम्ही गेल्या बारा वर्षापासून शिवाजी महाराज चौकामध्ये थाटामाटात सहा जूनला दरवर्षी हे आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्ही बारा वर्षापासून साजरा करत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि शिव शिवाजी महाराजांचे विचार दादा सतत घेऊन चालतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही आमच्याकडून जे सहकार्य होते ते करतो.
पर्यावरणासाठी सुद्धा लिओ हेल्थ क्लब खूप काम करतो, तर ते कसं?
हो हो आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. आम्ही संकल्प घेतलेला आहे. दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दोन तीन वेळा संकल्प घेतला होता. काही सुरुवातीला आम्ही शंभर झाडांचा संकल्प घेतला, नंतर दोनशे झाडांचा घेतला, नंतर पाचशे झाडांचा घेतला आणि तो संकल्प पूर्ती केलेली आहे आम्ही. त्याची त्याचे फोटोज वगैरे आहेत आमच्याकडे सर्व, आणि आम्ही असंच करत राहतो.
हे होतं लिओ हेल्थ क्लब आणि लिओ हेल्थ क्लबचे सदस्य होते, त्यांनी आपल्या लिओ हेल्थ क्लब बद्दल माहिती दिली. लिओ गणेशोत्सव मंडळ त्यांनी माहिती दिली की युवकांना जोडून ठेवण्यासाठी आणि समाजासाठी लिओ गणेशोत्सव मंडळ हे कशा पद्धतीने काम करतं. तर भेटूया पुढच्या एका नवीन मंडळासोबत. पाहत रहा युवा क्रांती न्यूज शेगाव. जय गणेश. हो बंद.
मूर्तीच्या विषयी.
यांना बॅकग्राऊंड.
बोलता ना. आपल्यासोबत लिओ हेल्थ क्लबचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. लिओ गणेशोत्सव मंडळाने यावर्षी जी मूर्ती आणलेली आहे गणपती रायाची, त्याच्याबद्दल काय सांगाल? काय विशेषता आहे या मूर्तीची? थोडा
ऍक्च्युली हा जो विषय आहे गणपती, आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल सध्या की फार वेगळी मूर्ती आहे आणि बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला की ही मूर्ती अं, एवढी वेगळी म्हणजे वेगळी टाईपची काय आहे. तर याचं रहस्य असं होतं की आमचे मित्र जे आहेत मयूर टवरे, तर खरं तर अं, हे यांनी सुचवलेली आयडिया होती की बा आपण काय वेगळं करू शकतो. तर या गणपतीचं असं आहे की जेव्हा सुरुवातीला भारतात अं, गणपतीची सुरुवात झाली होती गणपती बसवण्याची, त्या काळात ही मूर्ती सुद्धा स्थापन केली होती. भाऊसाहेब रंगारे या व्यक्तींनी याची स्थापना केली होती. तर हा इतिहास फार कमी लोकांना माहिती असेल कदाचित. तर ही ती मूर्ती आहे जेव्हा सुरुवातीला आपण बसवली होती. तर शेगावमध्ये प्रथमच आपण ॲज it is तेची ती मूर्ती इथं बसवण्याचा आपण अं, यावेळेस एक नवीन निर्णय घेतला.
ही मूर्ती तुम्ही कुठे बघितली होती?
आम्ही पुण्यात असताना श्रीमंत भाऊसाहेब रंगारी म्हणून एक मंडळ आहे तिथं, त्याचे अध्यक्ष पुनीत बालन आहे, तिथं ती मूर्ती बघितली होती. त्यांनी आपल्या गजानन महाराज संस्थांचा पू- मंदिराचा पूर्ण देखावा केला होता. तेव्हा ही मूर्ती बऱ्याच वेळ बघतो, म्हणजे दरवर्षी बघतच आलो आम्ही तीन चार वर्षापासून. तिथं असताना तीन चार वर्ष नेहमीच बघत असतो.
नाही, कल्पना कशी सुचली की आपली ही मूर्ती आपल्याला आपल्या इथे बसवायची आहे म्हणून?
आता तिथं बरेच गणपती आहेत, जसे ते मूर्ती म्हणजे परमनंट मूर्ती असते त्यांची, ते विसर्जन करतच नाही. मग त्या सगळ्या मूर्ती मूर्तीत हीच मूर्ती जास्त अट्रॅक्टिव्ह वाटली. ते भाऊसाहेब रंगारी मंडळ बाकीच्या मंडळापेक्षा थोडं वेगळं आहे, म्हणून असं वाटतं की ही मूर्ती आपण इथं बसवू.
तर ही या ही जी मूर्ती आहे या मूर्तीची जी विशेषता आहे, भाऊसाहेब रंगारे जे मित्रमंडळ आहे पुण्याचं, महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिल्यांदा जे गणपती बाप्पा बसवल्या गेले ती ही मूर्ती होती. ज्या पद्धतीने तिची प्रतिकृती साकारली गेली होती ती प्रतिकृती आज लिओ गणेश उत्सव मंडळाने स्थापन केलेली आहे. शेगावच्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे मंडळ आहे. तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकता. युवा क्रांती न्यूज साठी रोहित देशमुख.